हर्षल कुठे हो?
हर्षल का हो, कुठं असते ना बाहेर?
जरा काम आहे त्याच्याकडं.
काय हो, काय काम आहे सांगा की मी
फोन उचलत नाही माझा, काय नाही. त्या आईला बोलवा बरं त्या.
आयला बोलू मग सांगा की मी सांगते काय.
तुमच्याकडे नाही सांगू शकत, आईला बोलवा.
बरं सांग. आत्या, ओ आत्या,
काय ग,
इकडे या बाहेर.
हे असले काय माणसं तुमच्या घरी फोन सुद्धा उचलत नाही आमचा साधा.
काय झालं?
नेमकं काय झालं तर बघ, हे कोण आले बघा की काय म्हणते.
कोण आहे ग?
आता तुम्हीच बघा, मला नाही बाई माहिती.
तुमचा पोरगा फोन उचले ना, गाठ सुद्धा पडून देना माझी.
का बरं, काय झालं असं?
पैसे घेतो 1.5 लाख रुपये, 3 रुपये टक्क्याने. वर्ष झालं त्याला.
अगो बाया, बरं आता जाऊन दे, घेतलेत ना देऊ आता आम्ही मागं पुढं.
कधी दिन आता पण व्याज द्यायला पाहिजे त्यांनी. ते उतारे बितारे लिहून घेतलेले मी काय सांगते आता बघा, नाही मी जाणार नाही इथून.
बघा तो उतारेन बितारेन.
अहो तुम्ही तर काय बोलू बाई आता.
बरं बरं, मी काय म्हणते, तुम्ही जाऊ नका किंवा काही करा. आता ते पैसे घेतले तर आम्हाला तर देणंच आहे.
पैसे आणा मला, बाकी काहीच म्हणत नाही आता.
मग देतो ना, माय डाग बीग मोडी ते काही घरात थोडेफार आहे ते मी तुम्हाला देते, 2 दिवसात जमा करते.
1.5 लाख रुपये पाहिजे आता, बाकी काही माहित नाही.
आता लगेच लगेच 1.5 लाख कुठून होणार आहे? जेवढे होते तेवढे.
तुमच्या पोराला सांगा, महिना झाला त्याची गाठ घेतोय, अजून माझी गाठ घेतोय तो.
बरं मी आल्यावर सांगते त्याला. पण तुमचं काय आहे?
सांगते नको मला, तुमचं काय ऐकायचं नाही.
अहो, खरं आहे तुमचं, तुमचा पैसा बोलतोय, तुम्ही बोलत नाही माहिती आहे, पण आता देते ना जेवढं होईल तेवढं.
ते मला काय माहित नाही. 20 तारखेला पैसे पाहिजे मला, नाही तुम्ही माझ्या पद्धतीने बघून घेईन काय करायचं काय नाही.
तसं काही करू नका, काय करेन आणि असं बोलू नका. त्या पोराला झाली चूक त्याच्याकडून झाली, तुमचे 20 तारखेला पैसे देणार म्हणजे देणार.
हा ते बघा काय करायचं सांगा मला.
असं माझ्या डोक्याला शिमकी बाई त्याला आल्यावर बघत
काय तर म्हणे पैसे देणार आणि सोनं नाणं देणार. कुणाच राहिले आता सोनं नाणं द्यायचं? त्याने तर त्याच्या बायकोचं पेनावारी मोडून टाकलं आणि आता टपला असं डोळा फक्त ह्या म्हातारीचा माझ्या सोन्या नाण्यावर असेल. मी भले मोडू देईन, बघते ना आता कसा पैसा आणि कसं सोनं नाणं देतात. करता येईन त्याचं ते काय करायचंय तिकडं, नाही तर देईन नाही तर बसन. आता माझ्या सारखं सारखं माझ्या आणि त्या माझ्या नवऱ्याच्या जीवाला कारच आहे. बस म्हणा उधळत तसाच, मी नसते देऊ देत. ह्या तर माणूस आहे ना कधी लवकर बाहेर यायचं नाही, तास तास भर या बाथरूम मध्ये जाऊन बसत. ह्याच्या बरं पाय मुंग्या बिंग्या येत नाहीत. अ होय हो.
ये.
अहो बाहेर या की.
अरे थांब की.
आले का? ओय अहो या की बाहेर.
अरे फोडीची दरवाजा बाथरूमचा.
दरवाजा बिरवाजा पुढचे ना आधी खाली वा, खाली वा आधी. अगं बाय, अहो इकडे या की बाहेर.
अरे खायला तर मसाला कमी टाकीत जा की.
कशाचा मसाला कमी टाकायचा? मग खाताना जरा मापात खात जा की. रानगा असल्याने काय खाता? खायला बसल्यावर कळत नाही किती खावं किती नाही. माणसालाच बोलायचं बरं. खाली आधी या खाली.
अरे दरवाजा लावून दे बाथरूमचा.
तर ती राहू द्या तिकडे तसंच. तिकडचा दरवाजा लावू द्या, इकडं घराला दरवाजा लागायची, पर घराला कुलूप लागायची येळ आली.
का कुठं चालल्यात काय तुम्ही?
आईन मी नाही कुठं चालले.
मग
हा अहो तुमच्या परत आहे ना मोठ्या भावानी घरदारी कायची येळ आणली.
कस काय?
कस काय म्हणजे काय बी नाही म्हणे.
काय बी नग म्हणू.
अव ते आता एक माणूस आलं होतं दारामध्ये, काय म्हणून गेलं तुमच्या आईला माहितीये? तुमच्या भावाने जणू 1.5 लाख रुपये वर्षभरापूर्वी घेतले त्याच्याकडून 10 रुपये टक्के व्याजाने.
10 रुपये टक्क्यानी
हा व्याजाने कुठून द्यायचंय? हा तुमच्या आईचं त्याच्या बायकोचं तर सोनं नाणं सगळं गेलं त्याच्या पेण्यावारी. आता माझ्या ह्या सोन्या नाण्यावर त्यांचा डोळा असून मला लय तवा गुलगुल. हा बघा मी काय देणार नाही यांना तर लय झाले नाटक.
सावकाराने त्याला तसंच पैसे दिले काय? ते ऐकून लिहून बिहून घेतलंय काय?
मला ते काय माहिती नाही, मी काय विचारत नाही बसलेले.
अरे जाईन घर जुमला सगळं जमीन सगळं जाईन.
हा मग मी त्याच्यासाठीच म्हणायला लागले आता जे काय असेल ना ते आताच्या आता आहे ना तुमच्या आईकडे चला आणि वेगळं मागा.
आता लय झालं गाडी त्यांचं. हा लय झालं लय झालं. मला आता डोक्याच्या वर पेतही मारण्याचं काम नाही धंदा नाही त्याच्या त्याला आणि त्याला आज आपल्याला वेगळंच राहायचं, काय विषय नाही.
हा आणि तुम्हाला सांगते, तुम्ही जर वेगळं नाही घेतलं तर मी सरळ उद्या पिशवी भरणार आणि सरळ माझ्या बाहेर निघून जाणार. जवळ तुम्ही वेगळं घेता तर मी माघारी.
तसं न करू, माहेराला नका जाऊ. मी घेतो तू चल, मी आईला बघतो म्हणतो. चल चल.
चला आणि आता माझ्यासमोरच बोलायचं.
हा तुझ्या समोरच बोलतो की चल.
अरे काय कैरी आल्या त्या कैऱ्याचं लोणचं घालायचं बरं का रे आपल्याला.
नाही ह्यो खरा खराच नाही आंबा पिकाय चांगला ह्यो.
नाही नाही पाऊस पडायच्या अगोदर ते उतरावं लागन, काय रे लोणचं करू.
पाड तर लागू दे की तेव्हा.
बरं हर्षा मला एक सांग, ते सावकार आले होतं.
काय बोल की. हम्म.
अरे तू कोणाकोण पैसे घेतले 1.5 लाख रुपये? कशाला घेतले?
कोणाकडून घेतलं तवा?
हा नाही घेतले?
नाही घेतलं कोणाकडून.
किती खोटं बोलवतो. अरे तुला काय अक्कल आहे का? एवढा मोठा घोडा झालाय. ते सावकार सकाळी घरी आला होता, 1.5 लाख रुपये 20 तारखेपर्यंत नाही दिले तर का आव करीन आणि ते करीन, कुठून द्यायचे पैसा काय माझ्याकडे त्यांचे पैसे द्यायला? वय रे.
घेतला होता सावकाराकडून, मला लागत होता एका कामासाठी.
अरे तो एक काम तरी काय राहते, दारू काय पितोय, नाटक काय करतोय, एवढा मोठा घरचा मोठा गडी ह्यो असं फिरतोय कुत्रे मारत, लाज वाटायला पाहिजे.
होत.
आता ते बारक्या पोराला म्हणावं लागेल देतो का पैसे? कोणतं थोबाडी घेऊन जायचं त्याच्याजवळ म्हणायला?
ते घे नाही तर तू काहीतरी करून दे, माझं पैशाला मी देईन मग.
कोणते मी काय करू, मी काय घाण राहू काय कोणाजवळ म्हणत तू काहीतरी करून दे? लाज वाटते का? रोजच तो एक नवीन आहे.
घे की त्या बारकून पैसे.
खुशाल लाज नसल्यासारखं म्हणतो बारक्या कोण घेऊन दे.
दे की मग तयाकडून, नाही तर काहीतरी करतो तू आता आई ना माझी, कर काहीतरी.
हा तुझ्यासाठी सगळं करते, घर दार सगळं लावते, कुलूप लावते त्या घरादाराला.
टेन्शन नको दे मला, का बस.
टेन्शन नको देऊ म्हणजे.
काय
ए आई, अरे मला बोलायचं होतं तुझ्याबरोबर थोडं.
बोल ना बाबा, काय म्हणतो बोल.
मी काय म्हणत होतो इथं पुढे, अगं तुझ्याबरोबर थोडं बोलायचं होतं मला.
हा बोल ना, काय म्हणतो?
अवघड झालेले आता.
काय अवघड झालंय?
काय झाले माहिती का?
हा हा
मी काय म्हणतोय, ती जाऊ दे मी म्हणायचो, पण सकाळी घरी कोण आलतं?
तुझ्या बायकोला माहित नाही का? तुला नाही सांगितलं का तुझ्या बायकोने?
बायकोन नाही भाऊ काय सांगितलं नाही.
नाही काय?
कोण आलतं घरी?
कोण आलं तसं हरच्या घरी?
मी कुठं करत होता मला नाही माहिती, तुमचं तुम्ही बघा.
आलं ते सावकार.
सावकार आपल्या दारात पहिल्यांदीच कशाला आलता?
हा तुला माहित नाही का ह्यो काय करतोय? मला मग विचारतो कशाला आलता.
अरे हे काय करतोय?
मग आता सरळ सरळ सांगा की कशाला घोळा ते टाकायला, सांगा की पटापटा काय आहे ते.
ये बाय, तुला काय एवढे काय पटापटा सांगा म्हणून.
मी म्हणते
अरे आई, ए तू थांब ना 2 मिनिट थांब ना, मी बोलतोय ना. कशाला आलता तो मला सांग ना एकदा नीट.
अरे बाबा, याने 1.5 लाख रुपये घेतले त्याच्याकडून.
अरे घेतलेत 1.5 लाख रुपये, मला माहिती नाही. मुतार पेत ही.
याला लाज वाटायला पाहिजे ना. आता मी काय करू मला सांग बरं तू, काय करू मी?
हा अरे पण त्याला कळाय पाहिजे का नाही? 1.5 एकर त्या सावकाराच्या नावा करून दिली.
नाव नाही केली, गाण खरेदी केली फक्त.
अ भाऊजी तुम्ही तर गप्प बसा, तुम्ही तर किती खरं बोलता आणि किती.
ए तुझं बोलायचं मध्ये काम आहे का? तू का बस आमचा आम्ही बघून घेऊ.
अरे तू अरे हात खाली कर. मी काय म्हणतोय, मला ना तुमच्या गुमेवानी मध्ये बोलायचं माझं ना हो कदरूनच गेलोय बुवा. ते गावात गेलं ना माणसं लगेच माझ्या ह्याच कुठं बी चर्चा चालू आहे.
पण याला अक्कल नसू नका, एवढा मोठा घोडा झालाय. हा
अरे ती 1.5 एकर दिली फक्त, अजून 15-16 एकर जमीन आहे ह्या.
हे बघा
आता बघ.
आत्या, मला काय म्हणायचंय, आम्हाला काय फिरून फिरून बोलायचं नाही काय नाही.
हा मी बोलतो डायरेक्ट, मी बोलतो डायरेक्ट.
आता हे झालं, हा बोला,
हो ह्याच्या बायकोला बोलून घे बरं का. आता कसं आहे माहिती का,
झालंय तेवढं लय झालं, आम्हाला वेगळं खायचंय बस. मी सांग.
हा
तुझ्याकडे आला का लगेच?
वेगळे वार आई, पण ह्यो काहीच नाही ठेवायचा, बार घराला नीट नाही ठेवायचा.
अरे आरशा बघितलं का तुझ्यामुळे? बघितलं
जाऊन दे, त्याला आहे इच्छा निघायची व्हायली तर.
इच्छा आहे ना.
तू जाऊ
अरे मी जर निघायचं गाड्या, मला काय सांगू नको. वाईट निघायचं त्याचा हाल बघ फक्त काय व्हायचं ते हाल बघायचे मला.
ती हाल नको बघू, ते 1.5 लाख फेडावे सावकाराचं.
हो हो, 1.5 लाख कशाने का आम्ही का म्हणून फेडन?
कोणाचे?
हा
हा काय कारण?
ए तू गप बस, तुला मी आधीच गप म्हणलोय,
काय त्या
अरे
कळलं का?
बोट खाली करून बोल
तुझ्या बायकोला माझ्या घरी बोलत नाही आणि तू कशाला बोलतो तिला काय?
मग तिचं मध्ये बोलायचं काम आहे का? तिने
जे.
ए तू बस, तू बस 5 मिनिटं.
गप बसायचं ना.
हो का, आम्हाला वायलं खायचंय म्हणजे खायचंय. आता ते माझ्या डोक्यात पक्क बसलंय.
अरे निघ की तू, निघायचं ना व्हायला निघ.
अरे गपना बाबा हर्षा, तू काय निघ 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 लावलंय?
निघ नाही तो.
हाय आता दोघां
ए ऐक ऐक, ती घर बंगला गाडी सगळं ती माझ्या नाव आहे, तुला अजिबात काय देणार नाही त्यातलं.
तुझ्या नाव काय नाव हिश्याने येतं माझ्या नाव, ते नाही सांगू, तसलं नाही सांगू, तू तू गप बस.
हा हो हिस्सा माहिती आत्या, त्याच्या बायकोला बोलून घ्या, आम्हाला वेगळं पाहिजे म्हणजे पाहिजे.
आणि ती ए
तर माझ्या बायकोला काय बोलायचं कारण नाही.
तुला सांगतो, अरे लय त्रास दिलाय बाईने.
नाही नाही, मी तुमच्यामध्ये येडी हो का? पर माझे डोकं ना बंद पडले बंद.
येडी नाही ती मला घरा मागली जी रान पाहिजे 10 एकराची पट्टी, आणि त्याचं ते त्याला ते 7.5 एकर राहिलेलं.
ते 7.5 एकराचं काय?
आणि तुला 10 एकर तो ऐकणार आहे का? तो ऐकन का?
अरे ते देतोय 3-3 4-4 2-2 एकर इकितोय बी, सावकाराच्या नावा करतोय.
पण असं कसं काय चार लोक?
तुम्ही मला बोलू देणार आहे का?
हा बोल, तू बोल बाबा बोल.
हा बघा आत्या, आतापर्यंत जे काय झालं ना तेवढं झालं. ह्यांच्या पायी ना पार ह्या घराला कुलूप लागायची वेळ आली. सगळं सगळं तुम्ही काय केलं माहिती का? आतापर्यंत आम्हाला तर तुम्ही रुपयाचा आधार दिलेला नाही. जे काय असं ना सगळं ह्यांच्याच पार घरदार धुवून द्यायची तुमची वेळ आली. त्याच्यामुळे आमचं जीवन असं कदरून कदरून गेलाय. ह्यांनी ह्यांनी कर्ज करायचे आणि ह्यांनी भर भरायची, ह्यांनी कर्ज काय.
हा
हे बघा झालं तेवढं. आम्हाला आता ना असा जीव आमचा तिष्ठून गेलाय, त्याच्यामुळं आम्हाला ऐकलं.
बरं बास बास, आता ऐकलं, लय ऐकलं तुझं.
हा
तुझं काय ऐकणार नाही मी काय म्हणतोय, तू ऐक ऐक आधी ऐक माझं.
हा लय ऐकलंय.
काय चालू?
ती झाली का तू?
आता त्याची बायको आली, सगळ्या घरातले जेवढे आहेत ना त्यांच्या पुढे सांगतोय बरं का, सगळ्यात पुढे सांगतोय आम्हाला वाहिलं खायचंय म्हणजे खायचं. अरे कवर बघायचं आम्ही, येतोय पिऊन हिला शिव्या देतोय, त्याच्या बायकोला देतोय, तुला बी देतोय शिव्या.
ए निघ ना मग व्हायला, तुला कोण
अरे
हा बघा
म्हणतोय?
गप ना बाबा.
बोल, हाय का पद्धत बोलायची पद्धत हाय?
ए बायांच्या मध्ये बोलायचं काम नाही, कळलं का?
काय बायाचं म्हणजे बोलायचं काम नाही.
ह्याला ना
अरे तुझ्या बिना काय कुठं पंढरपूरला निघून जाऊ का काय मी? कोणा कोणाचं ऐकू तुझ्यामुळे?
पंढरपूरला नाही तुला ना,
काशील जा, काशील जा निघून.
हा तेवढंच राहिले.
अय तुला ना तू माझ्यात राहा आणि ह्याला वाहिलं काढ म्हणल्यावर काढच.
मला ना रानात सगळं पाहिजे नाव करून, मला काय सांगू नको दुसरं.
बरं तुला एक सांगू का, जरा शांत घे ना, शांत घे ना.
शांत काय? अरे कवर कवर नाक राहिले गावात.
बरं ऐक ना, काय लगेच नाही नाही नाकाचं ते जाऊ दे, मग आता लगेच वाटणं होत असतात का? चार लोक नको काय, बावकीचे दोन लोक गावातले इकडे तिकडे लगेच वाटणं करायचं.
हा होत्या ना, होत्या. कोण नाही काय नाही
हे बघ तुला सांगते, ते तुझा भाऊ आहे, किती काय केलं ना ते तुझा भाऊ आहे, एवढं नको ताण ताण करू, कळलं ना?
हा भाऊ आहे म्हणून काय जीव घेईन गप म्हणजे काय?
ए तू गप, तू गप, तू मध्ये बोलू नको. तू खरे ना कळीचे नार आहे, तू सगळ्या गोष्टी याला सांगितल्या, याला काहीच माहित नव्हतं. सावकार आला तेव्हा तू तिथं उभा होती.
तुम्ही आता मला बोलू नका सांगायला लागले.
मग
हा म्हणजे किती काही केलं तरी मीच केलं का? आता त्यांनी सगळं वरून सर बया काय काय जरी केलं मी किती खरं बोलले, तुमची आई अशीच करते दरवेळेस दरवेळेस माझ्या
हा
कायला काय तू
अंगावर. हा तुमचे नाही नाही सगळं करून सरून तुमचं हे हे मोठं पोरग बाजूला राहीन आणि मी कळीची नाराज म्हणे का?
अशी करीत नाही.
कशाने मी कळीची नाराज म्हणे?
अगं तूच काय लावली, तूच लावली, तूच होती सावकार आला तेव्हा तूच होती.
हा काय कळ लावली मी? काय कळ लावली? होय होय हा मी साव करायला तर होते, मग काय असंच फुकायचं का घरदार ह्याच्या पायात?
मग
हा सगळं घरदार फुकला अजून
मवारेवानी दिसतोय ती बघ.
अरे मोठा भाऊ आहे, नीट बोल त्याला जरा. दारू पितो म्हणून काय झालं?
काय नीट बोलाय? अहो काय नीट बोलायचंय, काय नीट बोलण्यासारखं त्यांनी ठेवलंय हाय का त्यांना जनाची नाही मनाची थोडीफार तरी? आणि म्हणा की त्यांना नीट बोल, काय नीट बोलायचंय हो?
काय फान फान करती.
हो नाही सहन व्हायचं. हो मला पाहिजे.
पण पण नाही, मला आम्हाला वेगळं पाहिजे, सगळं संपलं, विषय संपला बाकी.
हा फायनल ना डिसिजन आमचं हे होतं फायनल.
हा
हो आम्हाला वेगळं पाहिजे आणि तू ती पैसे फेडायचं.
ए बाई लय बोलली तू.
काय मी बाई आहे का बरं? अयो
ए अरे हात उचलायची गरज नाही तुला बायको.
अरे अरे गप्पा ना, अरे अरे ए अरे गप्पा ना, काय लावलंय की भाऊ भाऊ आहे का काय
थांबा थांबा, ऐका सारखं बाजूला.
तुला बायको हात उचलायची गरज आहे का?
वैरी तुम्ही?
तुझ्या बायकोला हात लावलाय का?
गुंडी तोडली माझी,
गप ना, गप ना.
बरोबर आहे त्यांचं. हात कस काय उगारला त्यांनी माझ्यावर? हात गप
अगं पण गप ना,
अरे मोठा आहे
नाही, हात कस काय उगारला म्हणते मी.
मग मोठा आहे म्हणून, अरे मोठा आहे म्हणूनच मी तुला सांगते, तो
त्याला,
मोठा बाय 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 मोठा आहे
बावळट झाला म्हणून तुलाच बावळट होतो का?
मोठा आहे म्हणून जाऊन देतोय का नाही मी?
अरे मग जाऊ दे ना, नको ना माती खाल्ल्यासारखा वागू.
बैल.
व्हायला पाहिजे आता. आता हे बाजा पार हातच पार केली बायको हात उचलून, आम्हाला
अहो तुम्ही
माझी गुंडी
व्हायला पाहिजे.
नसल्यावर तो मारून टाकत्यान.
तोडली त्यांनी. 1.5 लाख रुपयाची गुंती तोडली.
पण तुला तरी अक्कल आहे का?
होय 1.5 लाख रुपयाची गुंडी.
तिला कशाला तिच्या हात उचलाय, तुला पटतं का?
अरे ह्या लाज नाही.
अरे बिन प्याता बिन नशेत राहतस का काय बाबा?
ए गप,
अगं गपना बाया, गपना,
हा काय गप ना बाया.
तिला बोलायला सांगू नका, मार खाईन आता माझा.
हा कस काय मार खायना?
खाई ना मार
अरे माझ्या नवऱ्याने कधी मला हात नाही लावला, तू कोण मला मारणारा?
गपना, ए गप गप गप.
मागव.
हा
मला तुझा मेळ मिळायचं असलं मी नाही
ए आम्हाला व्हायला पाहिजे.
होय
हो ए तुला सांगतोय व्हायला पाहिजे.
तिकडे.
एक आहे तू बस.
ए चल निघ व्हायला निघ.
हा निघतो व्हायला आणि ते पैसे फेडा तपलं तो.
तपलं तो फेडा ते सगळं आहे तू तुझ्या नाव करून देतो, तपलं तो पैसे दे.
तू नीट राहा, तुला आता सांगतोय.
अरे गप ना बाबा, तू नुसता धावूनच
ए उतर चल.
नाही नाही त्यांचं बरोबर आहे आत्या.
येतोय.
काय म्हणजे तुम्हाला लाज वाटते का भाऊजाईवर हात उचलायला? माझ्या नवऱ्याने कधी हात बोट तरी केलं का तुमच्या बायकोकडे?
तो आता माझी लाज काढायला लागली का?
अगे लाजन लुजन नको काढू, अगं गप.
हो वहिनी सांगा त्याला.
आत्या तुम्ही का बसा, काय ह्यांचं बरोबर, तुम्ही ह्यांना गप करायचं कारण नाही.
हा गप नाही.
अगं पण
हो विषय कट, विषय कट, स्टॉप. व्हायला पाहिजे.
स्टॉप.
चल आपलं चल तू.
एक
त्यांना सांगा. आणि ती घरातला पैसा 1 रुपया जर कुठे गेला ना तर माझ्या इतकं वाईट कुणीच नाही.
आणि हो तुझं सोनं, ती सोनं ती गळ्यातलं सगळं मी ती मी केलेलं आहे.
कोणता घरातलं?
अजिबात त्यातलं एक डाग सकट कुठे गेला नाही पाहिजे.
हा गेला जे 1.5 लाख रुपये घेतलं त्यांनी तो बैल आहे का
आणि मी ना हा ते सगळं माझ्या बायकोड काढून दे तू.
हा तुझ्या बायको काढून देते.
त्याला थोडी तरी?
ठुईन ती ही कोणी आहे बसलं निर्लज्ज बोड्याचं.
आवाज बंद.
ते नाही की जा,
ही आता लय बोलल्या बरं का,
चल आपलं
लय झालंय, लय
एका ठोक्यात दगड नीट
अरे गप्प आहे,
झालंय.
करीन मी.
लय निलत आहे.
चल वाहिलं.
ए बाय,
अरे अरे काय अक्कल आहे का घरात? तो मोठा धाटा आहे, तुझ्यामुळे सगळ्या घरात वादविवाद होते, कळलं का? ना आलाय का अक्कल कधी यायची तुला रे?
अरे असून दे, आयुष्य एकदाच आयुष करून जगायचं.
हा हा आयुष करून जगायचं.
हा आयुष बघा ते याची आयुष.
ए तू गप, तो मध्ये बोलायचं नाही.
अरे तुझ्यामुळे घर फुटतंय घर, लक्षात घे.
कसलं घर फुटतंय?
आता ते म्हणतो ना वाटून then, कसलं घर पुरतंय म्हणजे?
मग दे की त्याला वाटून, कुठं आपल्याकडे काय कमी आहे तेव्हा?
बाई कशा, अरे तुझ्या काही मुंग्या पितो का काय, का गु खातो का शेण खातो ना आलाय का?
त्याला कळतच नाही हो, काहीच नाही कळत.
मी दारू पितो, मला बाकीचं माहित नाही.
दिसतंय त्याच्यामुळे तुला काय चाललंय कळत नाही. ते 1.5 लाख रुपये तुझे तू फेडायचे, तू तिकडे घाण राहा नाही ते तिकडे कोणाचे बांधसाळ सांगितलं नाही म्हणशील.
काय कुठं माझ्या जाणार तर गेलं तर तुमच्यात राहणार, तुमच्यातलीच कमी जमीन होईल. फेडा नाही तर राहून दे, काय मला घेणं देणं नाही.
काय निर्लज्ज पोरग आहे बाई हे. बिनलाज. तुमच्यातली जमीन जाईन म्हणजे तो कस काय देईन?
कसं काय देणं म्हणजे माझी काय आहे का नाही?
तुला काय नसतंय मिळत, जमीन नाही
चल तू निघ,
काय मी काहीतरी बोलले का बरं आता?
बिमीत नाही काय नाही.
तू निघ इथून, चल. तू ऐकायचं नाही असले गप्पा, चल. हं, हं.
आता तिच्या का मागे लागला कारण नसतानी?
तू पण बोल नको, चल निघ आपल्या कामाधंद्याला.
कोण मला सांगतो काय निघायला?
हा चला का झालंय बघितलं असली.
तू चालता हो इथून. हा लागला सांगायला, याच्यामुळे किती शीन होत आहे माणसाला.